मला इका आणि घ्या.
चाल.
तुम्ही तर लकी असाल तर.
तर नसतं रे, जर असतं रे बाबा. घ्यायचं.
मग मागाशी आला होता ना, कसला घेता दहा वेळा ब्लॉग टाकायचा ते युट्यूबला आता.
एक शब्द म्हणा.
घ्यायचंय तर गोड बोलून घ्या ना काढून.
हसू नको.
रेडी का? ऍक्शन.
सांगताय ना.
आता सांगितलं की लागा तुला आता.
घर घ्यायचं,
तुम्ही म्हणला मी सांग.
त्या पोराचं पाठ झालं, घर घ्यायचं स्वप्न तुमचं पूर्ण होणार.
हा.
घर घ्यायचं तुमचं स्वप्न पूर्ण होणार.
पोरग सांगते तुला येणार.
मला येईना, ये माझ्या जागेवर कृष्ण म्हण.
हा करते सर तिकडं. हा.
मी काय बाय आहे काय?
बाहेर घ्या मग.
कुत्र करते. हसू नको यार पूजा.
रेडी का?
शंभू
किती सोपं आहे वाक्य.
हा,
किती सोपं वाक्य आहे.
जा.
घर घ्यायचं तुमचं स्वप्न पूर्ण होणार.
आज घर घ्यायचंय का तुला इकत?
झालं का? पुढलं काय?
ऐश घे पूजा, घे जरा. हा. तर आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार.
आता तुमचं घर
ते पण तीनशे रुपयाचं कुपन घेऊन.
फक्त तीनशे रुपयाचं कुपन फाडून.
हम्म.
ऍक्शन.
मोठ्याने. तर आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार.
आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार, ते पण तीनशे रुपयाच्या कुपन मध्ये.
एनर्जी एनर्जी पाहिजे आत ना. एनर्जी टाक शंभू, डिलीट कर. एनर्जी टाक ना तर बुके टाकेल. हा
ऍक्शन.
ती पण आता स्वप्न तुमचं पूर्ण होणार. कशाच घर घ्यायचं?
तुमचं घर घ्यायचं पूर्ण स्वप्न होणार.
कळलं बाबा तुला येतंय, कळलं मला. चार चार वेळा नको म्हणून दाखवू मला. हा, तू उठून शूटिंग कर, असं झोपून करू नको. झोप्या रोग नाही झाला आपल्याला. उठा उद्या नीट म्हण मी सबकेन. तर आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार.
ऍक्शन.
एनर्जी.
आता तुमचं स्वप्न होणार पूर्ण घर घ्यायचं. येईना आता मला.
अगं पूजा, आता तुमचं स्वप्न पूर्ण होणार घर घ्यायचं.
आता तुमचं स्वप्न पूर्ण होणार घर घ्यायचं.
हा टेक रेडी ऍक्शन मोठ्याने.
तर आता तुमचं स्वप्न पूर्ण होणार घर घ्यायचं, ती पण तीनशे रुपये कुपन फाडून. तसंच की
हा ते पण तीनशे रुपयाचं कुपन घेऊन, तेवढंच म्हण.
ती पण तीनशे रुपयाचं, ती पण तीनशे रुपयाचं.
कुपन घेऊन ऍक्शन. थांब ना, माझं ऍक्शन संपू दे तरी. ऍक्शन. अगं तू काय बावळट आहे का ग? त्या मागाच्या सीनला आणि या सीनला मॅच होईल का? पटकन घे, स्पेस कशाला देते मध्ये?
हा, कुठनं घेऊ?
उठा.
कॅमेरामॅन तर काय?
इकडं
अगं पूजा नीट घे का जरा, तुझ्या पाया पडू का तुझ्या?
पोरगं आहे.
हा
हा हा हा कुठं आलं होतं तीनशे रुपयाचं कुपन?
हट तीनशेच्या आयला मोडा. ते मागचं घे जरा, घे आता ते पहिलं. तर तुमचं आता स्वप्न घ्यायचं आहे सर, माझं चुकायला लागलं.
हे तुमचं घर घ्यायचं स्वप्न होणार पूर्ण.
हा कळलंय ना तुला? तुझं बस, तुला कळलंय ना?
मग तुमचं तुमचं विसरतंय मग.
ए गप्प बस.
हा तर आता तुमचं घर, अरे पूजा नुसतं पाठ झाले म्हणून बोल नको, ती बोलण्यात एनर्जी पाहिजे, समोरच्याला नाही समजलं पाहिजे की आपण पाठ करू करू बोलतो या.
आता तुमचं
कळतंय का तुला ह्या गोष्टी?
आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार.
हा अय पोरा, अभ्यास पाठ करत नाही, गाणी पाठ करतो, असल्या स्क्रिप्ट पाठ करतो.
ए
तुला का मला एबीसीडी म्हणून दाखव बरं.
ते गाणं तर रोजच म्हणत बसते ती बर्थडेच.
ए कुठं म्हणतो?
ते तीच ऐकत आहे, तीच म्हणत आहे.
ए पूजा घे पटके लवकर ना.
नाही म्हणाले, कुठं म्हणतोय?
तर आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार, ते पण तीनशे रुपयाचं कुपन घेऊन. ऍक्शन.
ती पण आता
ती पण आता तुमचं.
घर
पूजा तर आता तुमचं स्वप्न
मग आलं होतं ना ती.
घेणं काय तू चालू करून ठेवलं.
खेळ चालू करून ठेवलंय.
अरे पण बसला का तू?
मग ते कुठं किती उशीर उभा राहू.
ए पूजा एक खुर्ची घेऊन बस बाबा, पण ती कटिंगला थांब जरा. पूजा घेणं का मला एडिटिंगला लई ताप पडल. तर आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार. तर आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार. Ready take rolling. तर आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार, ते पण तीनशे रुपयाचं कुपन घेऊन. Ready roll camera action. पूजाला का नको ना यार, मला असं करू यार. तर आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार. ऍक्शन.
ती पण आता मग आलंय म्हणलेला.
आता आता पैर दुखने लगा.
काय
पूजाला का नको नका चुक. तर आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार.
मगाशी घेतलं की मगाशी आलंय की.
हे हाय करते फुटेज डिलीट केलं त्याने.
डिलीट केलं.
नाही केलं तुम्ही काहीतरी इकडून केलं त्यांना, त्यांनी डिलीट नाही केलं.
बघा बघा ह्याच्यात आहे का.
तुम्ही मगाशी म्हणला कट करून परत घे.
अरे गेला का लवकर पूजा, चेष्टा नको. किती एडिटिंग करायचंय माहितीये, किती लोड आहे माझ्यावर.
पाहिजे पोरा. काय म्हणायचे इशा पहिले त्यांना.
तर आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न हे काय बोल.
त्यांना इशा, त्यांना त्यांना इशा.
तर आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार, एवढंच म्हण.
आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पुरं होणार, ती पण तीनशे रुपयाचं कुपन घेऊन का फाड.
कुपन फाडून.
तीनशेची आई घालू दे, तू पहिलेच बोल तीनशेचं पुन्हा घेऊ.
तुम्हीच म्हणला की सलांगी ती.
आता तुला जसं येतं तसं घे.
ती पण तुमच्या स्वप्नातलं घर.
शंभू बेल्टान हे कृष्ण बेल्टान जा.
अय, काय झालं?
काय
मग नीट घ्या की त्यांना त्यांना करताय.
काय तीनदा तीनदा तेवढंच तुला घेतलं की बोंबलत रडतच बोंबलतच चालली बैल तुटल्याने. होय तिकडं एक शब्द म्हणा
घ्यायचंय तर गोड बोलून घ्या ना काढून.
गोड बोल ये मांडे बस माझं पिल्लू जर दूध पाजतो थोडं तुला ये.
तसला घ्या दहा वेळा ब्लॉग टाकायचा ते युट्यूबला अक्का तमाशा दाखवायचा म्हणजे चांगलं वाटतंय तुम्हाला बी.
कसं बोलली बरं आता. मग एकच शब्द घ्यायचा ना, नीट घ्यायचा.
मग मागाशी आला होता ना, मागाशी त्यांना म्हणलं होतं ना आलंय म्हणून, त्याच्या पुढचं की
एक शब्द बोलायच नाही का?
नाही येत मला बोलायला.
डोळा पुसत इथं बस थोड्या वेळ.
नाही मला घ्यायचं, जावा तुमचं तुम्ही करा.
एक लाख रुपये दे मला चल.
देती चला मला इका आणि घ्या. एक लाख नाही दोन लाख येते. मला माहिती तुमचं मुद्दाम करता तुम्ही ब्लॉग साठी. त्या काही दहा पाच मिनिटाचा, आठ मिनिटाचा, नऊ मिनिटाचा झाला पाहिजे.
थांब, ह्याच्यात मुद्दाम काय समज सांग, काय मी मुद्दाम केलंय? तिला एक शब्द बोलाय नाही का? काय झालं आपा तुम्ही
मला नाही करायचं तुमचं शूटिंग फिटिंग, करा काय करायचं.
काय झालं पोरे?
तुमचं घर घ्यायचं.
तर ते स्वप्न तुमचं आता पूर्ण होणार.
ती स्वप्न आता तुमचं पूर्ण होणार.
माझ्याकडे काय जेवण आहे का?
काय चुकलं मी.
माझ्याकडे कशाला बघत का पूजा? तू पुढं बघ ना का.
हा हा बघते.
शंभू एक काम कर, सगळं फुटेज माझं काढून घे मास्टर मध्येच, हिचं सगळं परत क्लोज घेऊ. पूजा चुकू नको लाका तू. हा तीस स्माइल बळच हस नको थोबड असं जरा थोडस मनापासून हस ना जरा. उगा हस म्हणल्या तू हस नको काय, गप केला का? हा टेक.
रेडी, ॲक्शन.
हम्म. हा, येत्या तीस डिसेंबरला तुमचे तीनशे रुपये कुठेच वायाला जाणार नाही. पत्ता मी मुद्दाम बघितलं तुझ्याकडं.
मला माहिती होत. मी मगापासून तशीच आहे, मग जसं आहे तशीच उभा राहिली.
अगं थोडास चेहरा आनंद ठेव ना, आनंद. व मला बोलायचं म्हणून तुला उभा केलं, उभा राहते पूजा यार. त्यामुळे तुमचं तीनशे रुपये कुठंच वाया जाणार नाही, एवढा शब्द आहे पूजा. रेडी?
ॲक्शन.
त्यामुळे तुमचं तीनशे रुपये
कुठंच वाया जाणार नाही. पूजा इथं शब्द आहे, त्यामुळे तुमचं तीनशे रुपये कुठंच वाया जाणार नाही. Ready, action.
तुमचे तीनशे
त्यामुळे तुमचे तीनशे रुपये कुठेच वाया जाणार नाही.
तुमचे तीनशे रुपये कुठंच वाया जाणार नाहीत.
त्यामुळे कोण घालायचं? कधी त्यामुळे राहते, कधी वाया राहते, कधी वाया अलीकडे घेते तर कधी शेवट घालते. या ग्रामरचा ताळमेळ आहे का नाही लागा? त्यामुळे तुमचं तीनशे रुपये कुठंच वाया जाणार नाही.
त्यामुळे तुमचं तीनशे रुपये कुठंच वाया जाणार नाही.
हा, असं जरा राग येऊ दे ना, स्वतःवर राग काढ, कामावर राग काढ, नवऱ्यावर काय राग काढते? एवढंच आहे, शेवटच आहे आता, एवढंच आहे.
ॲक्शन.
तुमच्या
तुम्ही जर लकी असाल तर तुम्हाला भेटणार तुमच्या स्वप्नातलं रो हाऊस.
तुम्ही तर लकी असला तर तुम
तुम्ही जर असत तर नसतं यार. तुम्ही जर लकी असाल
तुम्ही तर लकी असाल तर
तर नसतं रे, जर असत रे बाबा. जर तुम्ही जर लकी असाल. रेडी?
ॲक्शन.
तुम्ही तर लकी
तुम्ही हो, मला धडक देऊ वाटते रे शंभू, दवाखान्यात नेशील का धडक बिडक घेतला? हा,
मी नेतो की.
तुम्ही जर लकी असाल
तुम्ही तर लकी असला
तर नसतं. तुम्ही पहिले त्यांना ऐकवाय घाला, ते ऐका नाही. ऐका की काय म्हणतात, ऐका तरी की नीट पहिलं ऐका. नाही, मी लय वेळा नोटीस केलं, ते ऐकतच नाही तुम्ही काय म्हणता, त्यामुळे त्यांचं चुकतं. नाही तर ते बरोबर बोलत होतं.
मग तुम्ही जर लकी असाल तर तुम्हाला भेटणार तुमच्या स्वप्नातलं रो हाऊस. तुम्ही जर
तुम्ही जर लकी असला तर भेटणार तुम्हाला.
तुमच्या स्वप्नातलं रो हाऊस.
ठीक आहे.
ओके, ठीक आहे.
रेडी का? ॲक्शन.
तुम्ही जर लकी असाल तर तुम्हाला भेटणार रो हाऊस. एवढंच वाहू दे. हा, स्वप्न बिप्न खड्ड्यात गेली सगळे. तुम्ही लकी असाल तर तुम्हाला भेटणार रो हाऊस.
तुम्ही लकी असला तर तुम्हाला भेटणार रो हाऊस.
वाटते तुला पण असलीच बाईक हुडके अर्धांगिनी. घरातच पटाना सगळ्यांचं.
ठीक कर, कट करते, रील्स काढे का बस करा ड्रामा.